नमस्कार, मी डॉक्टर अमोल अन्नदाते. लहान मुलांनी किती वेळ स्क्रीन बघावा? स्क्रीन म्हणजे मोबाईल, टीव्ही, लॅपटॉप, कम्प्युटर, आणि किती वेळापर्यंत कुठल्या वयामध्ये हानी होणार नाही, किती वेळाच्या पुढे हानी होतील, याची काही मार्गदर्शक तत्वे ही इंडियन अकॅडमी ऑफ पीडियाट्रिक्स बालरोग तज्ञांची संघटना आणि इंडियन अकॅडमी ऑफ सायकॅट्री म्हणजे मानसोपचार तज्ञांच्या संघटनेने सांगितलेली आहे. तर सगळ्यात पहिले जन्मापासून ते 2 वर्षापर्यंत आपण बघूया. जन्मापासून 2 वर्षापर्यंत लहान मुलांना कुठल्याही स्क्रीनचं, म्हणजे त्यांच्या समोर दिवसातून कुठल्याही वेळेला कुठल्याही स्क्रीनचं एक्सपोजर त्यांना नकोय, म्हणजे ते 0 मिनिटे असावं असं मार्गदर्शक तत्व सांगतात. आता मी बालरोग तज्ञ आहे, मी जाणून आहे की ही जरी अशी तत्व मार्गदर्शक तत्व असली तरीही ती पाळणं प्रॅक्टिकली खूप अवघड आहे. तर मग थोडंफार आजी आजोबांसोबत व्हिडिओ कॉल आहे, असा एक थोडाफार स्क्रीन टाइम एक 2-3 मिनिटं कधी झाला अधूनमधून तरीही अगदी घाबरून जाऊ नका. पण या वयापर्यंत अर्धा तास, 1 तास किंवा जेवण करताना जी स्क्रीन दाखवला जातो तो अत्यंत घातक आहे. मेंदूच्या वाढीसाठी पण तो त्याच्यावर दुष्परिणाम होऊ शकतात, याची जाणीव पालकांना असणं आवश्यक आहे. आता यानंतर 2 वर्षापासून ते 5 वर्षापर्यंत, तर 2 वर्ष ते 5 वर्षामध्ये 1 तासापर्यंत रोज मुलांना स्क्रीन बघणं हे आपण त्याची परवानगी देऊ शकतो. खरं तर तसं 1 तासही खूप जास्त आहे, पण मार्गदर्शक तत्वांमध्येच हे आकडे दिलेले आहेत. एक तुम्ही मला प्रॅक्टिकल व्यावहारिक सल्ला विचाराल तर माझं म्हणणं आहे की अर्ध्या तासाच्या वर 2 ते 5 वर्षामध्ये नको. त्याच्यानंतर आपण येऊ 5 ते 10 वर्षापर्यंत. 5 ते 10 वर्षापर्यंत 1.5 तासापर्यंत मुलांनी स्क्रीन बघितला तरी हरकत नाही, त्याचे काही दुष्परिणाम होणार नाहीत. पण 1.5 तासाच्या पुढे जर हा स्क्रीन टाइम गेला तर तो हानिकारक ठरू शकतो. आता 11 वर्षानंतर, 11 वर्ष ते 16 वर्ष या वयोगटामध्ये रोज मुलांनी 2 तासापर्यंत स्क्रीन बघितला तरी हरकत नाही असं मार्गदर्शक तत्वे सांगतात. तर आपल्या मुलाचा स्क्रीन टाइम किती आहे आणि तो ह्या सगळ्यांमध्ये बसतो का हे तुम्ही कमेंटमध्ये लिहून नक्की कळवा. जर स्क्रीन टाइम जास्त असेल तर तसंही लिहा, त्याच्यावर कशा प्रकारे उपाययोजना करता येईल किंवा काय तो कमी करण्यासाठी किंवा हे मोबाईलचं ॲडिक्शन कमी करण्यासाठी काय करता येईल याच्यावरही आम्ही काही व्हिडिओ पुढे घेऊन येऊ. धन्यवाद.